तर मला निश्चित या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की जी 16-17 कामं या ठिकाणी मी आयुक्तांना सुचवली होती ती सगळी कामं माननीय आयुक्तांनी त्या ठिकाणी माझ्या हातात हा जो पेपर आहे त्याच्यामध्ये त्यांनी ती घेतलेली आहेत. 2017 साली जी 11 गावं Pune महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली होती त्या 11 गावांचा डीपी महानगरपालिकेकडनं निश्चित झालेला आहे. परंतु आयुक्त साहेबांनी परवा आम्हाला एक माहिती दिली. मी एक अभिनव कल्पना माननीय आयुक्तांना त्या ठिकाणी सुचवली होती. माननीय Pune महानगरपालिका आयुक्त सन्माननीय नवल किशोर राम यांना मी स्वतः गेल्या आठवड्यामध्ये भेटून मांजरी, शेवाळवाडी, केशवनगर, 17.5 नळी, विशेषतः Pune सोलापूर महामार्ग या परिसरातील काही अतिशय महत्त्वाच्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या. आणि या समस्या पाहिल्यानंतर माननीय महापालिका आयुक्तांनी तात्काळ दिवाळी असून सुद्धा त्यांनी मला त्या भेटीची वेळ दिली आणि दिनांक 18 ऑक्टोबर रोजी माननीय महापालिका आयुक्त आणि त्यांचा सर्व स्टाफ, सर्व खात्याचे प्रमुख हे त्या ठिकाणी त्यांनी या परिसरामध्ये भेट दिली आणि या भेटीमध्ये त्यांना जे काही चित्र या ठिकाणी दिसलं ते खूप भयानक चित्र त्या ठिकाणी होतं. Pune सोलापूर रोड महामार्गावर खूप मोठ्या प्रमाणावर गटारं त्या ठिकाणी उघडी त्यांना त्या ठिकाणी दिसली. ही नुसती गटारं उघडी नव्हती तर त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कचरा, प्लास्टिक आणि राडारोडा त्या ठिकाणी होता आणि त्याच्यामुळे सातत्यानं सोलापूर महामार्गावर ही गटारं तुंबत होती आणि त्याचं पाणी, मैला मिश्रित घाणेरडं पाणी हे रस्त्यावर येत होतं. त्याचा त्रास हा वाहतूक करणाऱ्या नागरिकांना तर होताच, परंतु स्थानिक नागरिकांनाही त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होता. याशिवाय रस्त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. ही गावं 2021 साली Pune महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेली आहेत, परंतु अद्यापि त्या गावांच्या मध्ये कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा ज्या प्रमाणात दिल्या पाहिजेत त्या दिल्या जात नव्हत्या. पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल किंवा गटारं असतील, स्ट्रीट लाईट असेल, आरोग्याच्या समस्या आहेत, त्या समस्या म्हणाव्या तेवढ्या ताकदीनं या नागरिकांना मिळत नाहीत आणि म्हणून आम्ही आयुक्तांची या कामासाठी भेट घेतली होती.
काय मदत दिली आहे, तसेच जॉय विलाला काय दंड झालेला आहे, नेमकं त्याचं कारण काय?
मी या भेटीमध्ये किंवा या पाहणी दौऱ्यामध्ये मांजरी आणि शेवाळेवाडी या परिसरामध्ये एक 16 ते 17 विषय त्यांच्यापुढे त्या ठिकाणी मांडले होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता तो Pune सोलापूर रोड महामार्गावरील गटारांचा होता. तर मला निश्चित या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की जी 16-17 कामं या ठिकाणी मी आयुक्तांना सुचवली होती ती सगळी कामं माननीय आयुक्तांनी त्या ठिकाणी माझ्या हातात हा जो पेपर आहे त्याच्यामध्ये त्यांनी ती घेतलेली आहेत आणि सगळ्या कामांचा त्यांनी विषय, त्या कामाची अंमलबजावणी करणारी यंत्रणा आणि त्या कामाचा कालावधी हा त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टी जर त्यांनी पुढे घेतल्या तर आम्ही जी कामांची मागणी केलेली त्या ठिकाणी पूर्ण होईल, कारण कामाचा कालावधी हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला कल्पना आहे की कुठलंही काम जर त्या ठिकाणी त्याची ऑर्डर दिली किंवा मागणी केली तर कित्येक वर्ष त्या ठिकाणी कामं होत नाहीत. परंतु मला आनंद वाटतोय की आयुक्त साहेबांनी ही जी कामं दिलेली आहेत त्याच्यामध्ये काही कामांना 3 दिवसाचा कालावधी, 7 दिवसाचा, 1 महिन्याचा, 15 दिवसाचा कालावधी निश्चित केलेले आहेत आणि संबंधित खात्याच्या प्रमुखांना त्याची जबाबदारी त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की आयुक्तांनी जी कारवाई केलेली आहे त्याच्यामुळं निश्चित महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे आम्ही केलेली कामं आणि त्याची जी मागणी आहे ती निश्चित या कालावधीमध्ये पूर्ण होईल असा एक मला विश्वास आहे. ही जी नव्यानं समाविष्ट झालेली गावं आहेत याच्यामधला डीपी आपल्याला कल्पना आहे की तो राज्य सरकारकडनं रद्द करण्यात आलेला आहे. 2017 साली जी 11 गावं Pune महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली होती त्या 11 गावांचा डीपी महानगरपालिकेकडनं निश्चित झालेला आहे. परंतु आयुक्त साहेबांनी परवा आम्हाला एक माहिती दिली की या 23 गावांचा डीपी करण्याचं काम त्या ठिकाणी हे सुरू आहे. लवकरच हा डीपी त्या ठिकाणी होईल आणि जो निधी त्या ठिकाणी मागणी आपण त्या ठिकाणी सातत्यानं करतोय तो निधीची पूर्तता स्वतः येत्या काळामध्ये होईल अशा प्रकारचं एक आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी एक अभिनव कल्पना माननीय आयुक्तांना त्या ठिकाणी सुचवली होती. आपल्याला कल्पना आहे की Pune शहरामध्ये नव्यानं 34 गावांचा समावेश झालेला आहे. त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर Pune सोलापूर महामार्ग रोडवर शेवाळेवाडी आणि मांजरी या दोन्ही गावांच्या मधनं हा Pune सोलापूर महामार्ग जातो. तर मी माननीय आयुक्तांना एक कल्पना त्या ठिकाणी एक सूचना केली की या जर शहरांच्या मुख्य प्रवेशद्वारांच्या वर जर आपण स्वागत कमानी उभ्या केल्या, तर कल्पना आहे की Pune एक सांस्कृतिक राजधानी आहे, एक शिक्षणाचं माहेरघर आहे आणि पुण्याविषयी निश्चित संबंध राज्यात, देशात, जगात पुण्याची एक वेगळी ओळख आहे आणि पुण्याविषयी एक आत्मीयता आहे. त्यामुळे निश्चित बाहेरनं येणाऱ्या प्रत्येक माणसाला जर या पुण्यामध्ये प्रवेश करताना एक वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं, एक स्वागत कमान वेलकमची पाहायला मिळाली तर त्याचा एक आनंद होईल किंवा एक वेगळं चित्र त्या ठिकाणी दिसेल आणि म्हणून ती मी सूचना केली होती. आणि निश्चित सांगायला आनंद आहे की आयुक्त साहेबांनी तोही विषय या कार्यक्रम पत्रिकामध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे निश्चित स्वागत कमान सुद्धा एका महिन्याच्या आत त्याच्यामध्ये त्याचं ड्रॉइंग तयार होईल आणि त्याचं कामही होईल. दुसरा प्रश्न आपण जो विचारला होता शेवाळवाडीच्या पाणी पुरवठा योजनेचा, ती आमची अतिशय महत्वाकांक्षी योजना आमची आहे. गेल्या अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी जे हिवाळी अधिवेशन असतं त्या अधिवेशनामध्ये त्याला अजून वर्ष व्हायचं आहे. मी 20 डिसेंबर 2024 साली माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची नागपूर या ठिकाणी शेवाळवाडीच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात भेट घेतली होती. त्यांना मागणी केली होती की आमच्या गावाला प्यायला पाणी नाही. त्यांनी तत्कालीन जे आयुक्त होते भोसले साहेब त्यांना सूचना आणि आदेश दिले होते की शेवाळवाडीची पाणी योजना मार्गी लावावी. त्या आदेशानुसार मी महानगरपालिकेचा आभार व्यक्त करतो की त्यांनी 8 महिन्यामध्येच त्याचं टेंडर काढलं, त्याची टेंडरची प्रोसेस पूर्ण झाली, त्याचा DPR झालेला आहे. आणि मी काल आयुक्त साहेबांना भेटलो. उद्या किंवा परवा होणाऱ्या स्टँडिंग कमिटीमध्ये त्या 36 कोटी रुपयाला त्या ठिकाणी मान्यता मिळेल आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते लवकरच त्या योजनेचं भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे.
झाला तिथे सोयी सुविधा नाही, त्याबाबत आयुक्त काय करणार आहेत, तुम्ही काय मागणी केली आहे? तसेच ग्रामपंचायतीची कार्यालय महापालिकेत वर्ग झाले, पण तिथं अद्याप स्टाफच बसत नाही, अधिकारी बसत नाही, त्या संदर्भात काय भूमिका आहे?
नव्यानं समाविष्ट गावांच्या मध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा होत्या त्या आता महानगरपालिकेकडे वर्ग झालेल्या आहेत. परंतु या शाळेची अवस्था इतकी खराब आहे. आम्ही परवा शेवाळवाडी आणि मांजरीच्या शाळेला त्या ठिकाणी भेट दिली. त्याच्यामध्ये शाळेला कुठल्याही प्रकारचं कंपाऊंड नाही, पिण्याचं स्वच्छ पाणी नाही, मुलांना खेळायला चांगल्या प्रकारचं जे क्रीडांगण ग्राउंड लागतं ते ग्राउंड त्या ठिकाणी नाही. आणि विशेषतः सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुरक्षा रक्षक, महानगरपालिकेचं ऑफिस असेल किंवा शाळा असेल किंवा स्मशानभूमी असतील त्या ठिकाणी कुठेही सुरक्षा रक्षक नाही. ते सुरक्षा रक्षक महानगरपालिकेच्या वतीनं 2 शिफ्टमध्ये पुरवावेत अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे, त्यालाही त्यांनी मान्यता दिलेली आहे. ज्यावेळेस ही गावं महानगरपालिकेमध्ये गेली होती तर त्या संबंधित ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये, म्हणजे जी आता महानगरपालिकेचे कार्यालय आहेत, त्या ठिकाणी पालिकेचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी बसायचा, नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले जायचे. परंतु आता 3-4 वर्षानंतर त्या प्रत्येक गावच्या कार्यालयामध्ये फक्त कर वसुली करण्यासाठी टेबल सुरू आहे. ते कर वसुली करण्यासाठी कोणतरी एक अधिकारी त्या ठिकाणी बसलेला असतो, मात्र इतर कामासाठी कुणीही त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्याच्यामुळे या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी कुठं जायचं हा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याची सुद्धा मी मागणी परवा मान्य आयुक्तांना केलेली की या संबंधित सर्व ऑफिसेसमध्ये सर्व विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी बसवावेत, जेणेकरून नागरिकांच्या समस्या त्या ठिकाणी सोडवल्या जातील. आम्ही काही मागण्या केल्या होत्या, त्याच्यामध्ये मी रस्त्यांच्या खूप महत्त्वाच्या मागण्या या ठिकाणी केल्या होत्या. विशेषतः फुरसुंगी फाटाचा जो रोड आहे जो फुरसुंगीकडे जातो, त्याचप्रमाणे भापकरमळा रस्ता, मांजरी ग्रीन रस्ता, मोरे वस्ती रस्ता, चिल्हाई गोपाळपट्टी रस्ता, भवरा वस्ती रस्ता, झगडे वस्ती रस्ता आणि मांजरी फार्मकडे जाणारा रस्ता असे महत्त्वाचे रस्ते त्या ठिकाणी आपण त्यांना मागणी केली होती की या रस्त्यांच्यावर खड्डे पडलेले आहेत. काही रस्ते तर इतके खराब झालेले आहेत की लोकांना त्याचा खूप मोठा मणक्याला त्रास होतोय, लोक त्या ठिकाणी त्रस्त आहेत. तर पथ विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी परवा येऊन गेले, त्या सर्व रस्त्यांचा त्यांनी पाहणी केलेली आहे आणि तातडीनं हे रस्ते काही ठिकाणी नव्यानं केले जातील आणि ज्या रस्त्यांना डागडुजी किंवा पॅचेस मारण्याची गरज आहे त्या ठिकाणी ते पॅचेस मारण्याचं काम सुरू होईल. याचसोबत स्वच्छता आणि गवत काढण्याचं काम, कचरा साफ करण्याचं काम हे युद्ध पातळीवर त्या ठिकाणी महापालिकेचं सुरू आहे. त्याबद्दल मी महापालिकेचा आभार व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या स्ट्रीट लाईट्स मांजरीच्या रेल्वे ब्रिजवर स्ट्रीट लाईट नाहीत त्याच्यामुळे अपघात होतात किंवा मांजरी ब्रिज ते स्मशानभूमी मुख्य रस्त्यावर कुठं स्ट्रीट लाईट नाही, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवण्यासाठीची सुद्धा कारवाई त्या ठिकाणी लवकरच होईल. ज्या ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या तातडीनं पूर्ण होतील असा एक विश्वास किंवा खात्री मला या ठिकाणी वाटते. आणि या सर्व कामांना तातडीनं आयुक्तांनी आणि संबंधित खात्याच्या प्रमुखांनी जे सहकार्य किंवा काम करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल मी संबंधित आयुक्त साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आभार या ठिकाणी मानतो.